नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपल्या sonam satarkar या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला थंबनेल बघून कळलं असेल आज व्हिडिओ कशावरती आहे. तर एवढं सुंदर आणि अप्रतिम सजावट केलेली आहे किंवा डेकोरेशन केलं आहे ते म्हणजे आमच्या गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वेकणवाडी येथे हळदी कुंकवाचा समारंभ होता. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना बौद्धिक कौशल्य वाढावं, व्यवहार ज्ञान वाढावं आणि त्यांचं गणिती ज्ञान वाढण्यासाठी बालबाजाराचं नियोजन केलं होतं. तर शाळेमध्ये काही अडचणी, काही प्रॉब्लेममुळं हा कार्यक्रम लेट झाला. नाही तर दरवर्षी जानेवारीमध्येच बालबाजार आणि हळदी कुंकाचं नियोजन केलं जातं. पण यावेळेस शाळेमध्ये काही शिक्षकांचे कुठे ट्रेनिंग असतील किंवा शाळेमध्ये काही बांधकाम चालल्यामुळं हा कार्यक्रम थोडा लेट झाला. आणि खरंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुलांच्या <clears throat> काय म्हणतात आयुष्याला किंवा जीवनाला एवढे छान कलाटणी देतात. कारण या शाळेमध्ये एवढे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव दिली जाते, चालना दिली जाते आणि असंच बरेचसेच कार्यक्रम आमच्या गावातील शाळेत राबवले जातात. तर आणि वैशिष्ट्य असं की आमच्या शाळेत कोणताही कार्यक्रम असो तर त्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य किंवा आपली जी शिक्षण व्यवस्थापन समिती असते तेथील अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सभासद कायम हजर असतात. कायम कोणताही कार्यक्रम असो सगळे गावकरी अगदी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तर बालबाजाराचं नियोजन केलं होतं आणि यामध्ये खरंच काय म्हणतात विद्यार्थ्यांना फक्त शिक्षण शैक्षणिक ज्ञान किंवा पुस्तकी ज्ञान न देता व्यवहार ज्ञानाची सुद्धा जोड दिली जाते. यामुळं विद्यार्थ्यांना खरेदी विक्री कशी करायची किंवा भविष्यात कोणता एखादा व्यवसाय किंवा बिझनेस यासाठी लागणारं जे कौशल्य आहे ते यातून दिलं जातं. तर हे आमचे चिरंजीव आहेत बघा. <laughs> त्याचं खूप कन्फ्युजन झालं होतं कारण तो पहिलीत आहे आणि शेवटी मला तिथं बसावं लागलं कारण मी तीन वस्तू दिल्या होत्या. कप केक होतं, शेंगदाणा चिक्की आणि खोबऱ्याची बर्फी होती. तर त्याला एवढं शक्य नव्हतं, म्हणजे एकदम कस्टमर आलं की त्याचा गोंधळ उडायचा, तिघा तिघांना कसं द्यायचं म्हणून. तर मुलांनी बघा चिंचापासून अगदी चिंच, शेंगदाणं वगैरे बरंचसंच काय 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 घेऊन आले होते आणि एवढं छान वाटलं. म्हणजे हे बघा लिंबूसुद्धा अशी द्रोणमध्ये ठेवले होते दहा रुपयाला, वीस रुपयाला. आणि मुलांचं म्हणजे हसावंसं पण वाटत होतं. म्हणजे मुलं जे स्वतः काय विकतील ते पाच दहा रुपये आले की लगेच दुसरीकडे जायचे, काहीतरी खायची वस्तू घ्यायची, लगेच खायचं. वरदला पण म्हटलं वरद काय खायचं का, तर नाही म्हटलं तो मी सगळं विकल्यावर ते खातो, तोपर्यंत म्हटलं सगळं संपून जाईल. <laughs> तर मुलांनी अगदी शेतातला हिरवा पालेभाज्या असू द्या, भाजीपाला असू द्या, हरभरा, मिरच्या, मेथीची भाजी आणि बऱ्याच जणांनी पाणीपुरी आणली होती. तर विशेष म्हणजे एवढ्या सगळ्या दुकानांमध्ये, एवढ्या सगळ्या स्टॉलमध्ये ना पाणीपुरीचा स्टॉल एक नंबर चालला होता, कारण शेवटी प्रत्येकाला पाणीपुरी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय असतो. तर बरेच जणांनी काय काय आणलं होतं, गुलाबजाम होतं, पॅटीस, वडापाव, साबुदाणा वडे, बरंचसंच काय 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 ज्यांच्या आयांना जे काही शक्य होईल ते दिलं होतं. तर इथं बघा ह्या दोघींनी सगळा घरचा भाजीपाला आणला होता. तर मुलांना पण तो दिवस म्हणजे एक वेगळंच चैतन्य होतं, शाळेत वेगळंच वातावरण होतं, मुलांचा आनंद उत्साह ओसांडून वाहत होता. तर खूप छान कार्यक्रम झाला. आणि हे बघा देश एवढी सुंदर देशी केळी होती की तिची दहा मिनिटातच केळी संपली. तर हे बघा पराठे, पॅटीस, वडे, बटाटा भजी, मंचुरियन, जे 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 काही शक्य होतं ते ते <laughs> मुलं घेऊन आले होते, आप्पे वगैरे. आणि हे अगदी बारा वाजता सुरू झालं असेल, हळदी कुंकू वगैरे संपल्यानंतर बारा साडेबाराला, तर एक दीड तासातच. ह्या बघा कॉलेजच्या मुली <laughs> त्यांची मस्ती चालली होती पोरांबरोबर. त्यांना म्हटलं मी आता तुमचा व्हिडिओ शूट करते आणि टाकते, म्हटलं तुम्ही पोरांना गुंडवताय. <laughs> तर त्यांच्याकडून त्या काय ढोकळा घेत होत्या, तर त्या काय गुंडवत वगैरे काय नव्हत्या. तर कार्यक्रम खूप छान झाला आणि खरंच शाळेमध्ये आम्ही उपाध्यक्ष आहे <laughs> शिक्षण व्यवस्था, तर खूप छान कार्यक्रम पार पडला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.